श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक पौर्णिमा ही साजरी केली जाते. हा संपूर्ण महिना भगवान विष्णूंच्या पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक पौर्णिमा ही वर्षातील सर्वात पवित्र पौर्णिमा मानली जाते. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि कार्तिक महिन्यात येत असल्याने तिला कार्तिक पौर्णिमा असं म्हणतात. शिवशंकराने या दिवशी त्रिपुरासूर नावाचा जो राक्षस आहे त्याचा वध केला होता, म्हणूनच या त्रिपुरा पौर्णिमेला त्रिपुरा पौर्णिमा असं नाव देण्यात आले. शिवाय हा दिवस भगवान विष्णूंच्या मत्स्य अवताराच्या प्रकट करण्यासाठी एक शुभ प्रसंग मानला जातो. ज्योतिषाच्या मते या दिवशी काही चुका टाळल्या पाहिजेत, कारण त्यामुळे श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद मिळू शकत नाही. तर पहा, आपल्याला या दिवशी तामसिक अन्नपदार्थ ग्रहण करायचे नाहीत, कारण चुकूनही मांसाहार, मद्य, कांदे, लसूण इत्यादी तामसिक अन्नपदार्थाचे सेवन आपल्याला टाळायचं आहे. या दिवशी या पदार्थांचे सेवन करणे अशुभ मानले जाते. कार्तिक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्या दिवशी संध्याकाळी देवदीपावली साजरी केली जाते. म्हणून सर्व ठिकाणी देवी देवतांच्या मंदिरामध्ये, नद्यांमध्ये तसेच घरामध्ये, अंगणामध्ये दिवे हे लावले जातात. असं केल्याने आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर राहण्यास मदत होते. तसेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सर्व ठिकाणी दीपदान तर आपल्याला करायचंच आहे. त्याचबरोबर काही प्रभावी उपाय आज आपल्याला करायचे आहेत. तर आज संध्याकाळी तुम्हाला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. आज देवदीपावली म्हणजेच आज कार्तिक पौर्णिमा आहे. आज वार आहे बुधवार, दिनांक आहे 5 नोव्हेंबर आणि आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. जर आपण आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळली तर घरातील दोष, भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, दारिद्र्य, नजरबाधा इत्यादी संपूर्णपणे नष्ट होतील. घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आता संध्याकाळी कधी करायचा तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता.
तर तुम्हाला जर शक्य असेल तर 6 ते 9 या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये जी सकारात्मक लहरी असतात तर त्या अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ह्या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर त्याचे फळ आपल्याला पटकन मिळत असते. आणि जर नाही तुम्हाला ह्या वेळेत शक्य झालं तर तुम्ही रात्री 12पर्यंत हा उपाय करू शकता. या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्याचे फळ आपल्याला पटकन मिळत असते आणि ते 100% मिळत असते. तर पहा, ह्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान शिव, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा ही करायची असते. त्याचबरोबर या दिवशी तुळशी मातेची पूजा देखील केली जाते. त्यामुळे आपल्याला या सर्वांच्या पूजा तर करायच्याच आहेत, परंतु आपल्याला सेवा देखील करायची आहे. तर आपल्याला या दिवशी व्यंकटेश स्तोत्राची जर सेवा करणं शक्य झालं तर तुम्ही रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्र हे पठण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊन श्रवण केलं तरीसुद्धा चालेल, परंतु ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर ह्या सेवा करायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये संध्याकाळी हा उपाय देखील आपल्याला करायचा आहे. आपल्याला देवदीपावली ह्या दिवशी आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला सर्व ठिकाणी दिवेसुद्धा लावायचे आहे. आपल्या अंगणामध्ये, आपल्या घरामध्ये, तुळशीपाशी, दारामध्ये सर्व ठिकाणी तुम्हाला दिवे हे लावायचे आहेत. या दिवशी दीपदानाला विशेष महत्त्व आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला सतत भांडणं, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी घडत आहेत असं जाणवत असेल, म्हणजेच तुमच्या घरामध्ये खूप सारी नकारात्मकता आहे, वाईट शक्तीचा प्रभाव आहे किंवा इतरांनी कुणीतरी आपल्या घराला दोष लावले आहेत, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा शत्रुदोष जो असतो तो तर खूप डेंजर असतो आणि तो जर आपल्याला कुणी लावलेला असेल तर तो दूर होण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुमच्या घराला कोणी करणीबाधा केलेली असेल, काही अडीअडचणी तुमच्या घरामध्ये असतील, त्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातले जे दारिद्र्य आहे, जे दुःख आहे, जे काही गरिबी आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाते. अलक्ष्मी असते ती घराच्या बाहेर निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ती आपल्या घरात स्थिर स्वरूपात नांदत असते. आणि म्हणूनच आपल्याला या अशा काही तिथी आहेत तर या तिथींना काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा आला तर कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नसेल, म्हणजेच आपण कोणतंही काम करायला गेलो की त्यामध्ये यश मिळत नसेल, आपली कोणतीही इच्छा खूप कष्ट करून मेहनत करून सुद्धा पूर्ण होत नसेल, आपल्याला नेहमी इतरांकडून कर्ज घ्यावे लागत असेल, तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होण्यासाठी आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय 6 वाजता करायचा आहे, म्हणजे 6 वाजल्यापासून 12पर्यंत तुम्ही कधीही करू शकता. तर काय करायचं आहे, संध्याकाळी तुम्हाला देवघरातील देवची जी आपल्याला दिवाबत्ती करून घ्यायची आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्व ठिकाणी दिवे लावायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घेऊ शकता किंवा मग तुम्ही जे तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल ते घेतलं चालेल, ते नसेल तर तुम्ही एखादी प्लेटसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मूठभर तांदूळ त्या प्लेटमध्ये किंवा त्या पंतीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर त्यावरती 5 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता ह्या 5 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला तुपामध्ये भिजून घ्यायच्या आहेत आणि त्यावरती ठेवायच्या आहेत. आता काय करायचं की ते जे भीमसेनी कापराच्या वड्या आपण घेतलेल्या आहेत, जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल साधा घेतला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यावरती 2 हिरव्या वेलची ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि 3 जे अखंड लवंग आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. लवंग ह्या तुटले फुटलेले घेऊ नका, चांगल्याच घ्यायच्या आहेत, नाहीतर आपल्याला त्याचं फळ देखील मिळत नाही, त्यामुळे चांगल्या घ्यायच्या आहेत. आणि लवंग आणि वेलची जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ह्या 2 गोष्टी आपल्याला त्यामध्ये टाकायच्याच आहेत. त्याचबरोबर आता तुम्हाला काय करायचं आहे, हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी काय करायचं, आपल्या जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा जसा घड्याळाचा काटा गोलाकार पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने ओवाळून घ्यायची आहे. यानंतर हे जे पिवळी मोहरी आहे तर ती तुम्हाला त्या कापुरासोबत टाकायची आहे आणि ती देवघरासमोर प्रज्वलित करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे आणि आसन टाकून बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, कमलात्मक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता मंत्र कसा म्हणायचा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमो नमः. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता हा मंत्र 16 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. या मंत्रामध्ये देवी लक्ष्मीची कृपा मागितली जाते आणि आर्थिक समृद्धी, यश, कल्याण, आरोग्य याची कामना केली जाते. हा मंत्र आपण म्हटल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी तर प्रवेश करतेच, त्याचबरोबर आर्थिक समस्या या दूर होतात, घरामध्ये संपत्ती, ऐश्वर यासारख्या गोष्टी आकर्षित होतात. आपल्या देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. त्यामुळे आज पौर्णिमेच्या दिवशी हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून घरामध्ये करायचा आहे. यानंतर हे भांडं देवघरापासून उचलायचं आहे, संपूर्ण घरामध्ये ते फिरवायचं आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडमध्ये सर्व ठिकाणी तुम्हाला फिरवायचा आहे.
त्यानंतर तुमचा जो घराचा उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. तिथेसुद्धा काही वेळासाठी ठेवायचं आहे आणि नंतर परत ते तुम्हाला देवघरापाशी नेऊन ठेवायचं. आता बघा, तुम्हाला हे जे भांडं आहे जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या भांड्यामधले जे काही वस्तू असतील शिल्लक तर त्या तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायच्या आहेत आणि तिथे असणारे जीवजंतू वगैरे ते तांदूळ वगैरे ते खाऊन घेतील. तर अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी सर्वांनी आपल्या घरामध्ये अंगणामध्ये दीपदान करायचं आहे, दिवे प्रज्वलित करायचे आहे, देव दीपावली साजरी करायची आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.